नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आली एकशे चोवीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे, कमाल दर आहे चार हजार चारशे पासष्ट, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे सत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आली सहाशे बेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार पाचशे, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे चार हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळगाव. आवक आली दोनशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार चारशे साठ, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चिखली, जिल्हा बुलढाणा. आवक आली सतराशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार सातशे एक, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये.